आषाढी उत्सवात नूतन शाळेची भक्तिभावपूर्ण बालदिंडी. आषाढी एकादशीनिमित्त नूतन प्राथमिक शाळा, मुरुम येथे भक्तिभावाने भरलेली बालदिंडी काढण्यात आली. या पावन प्रसंगी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा धारण करून टाळ, मृदंगाच्या गजरात विठुरायाच्या नामस्मरणात सहभाग नोंदवला. या दिंडीची सुरुवात प्रतिभा निकेतन विद्यालय, मुरुमचे उपमुख्याध्यापक श्री घुरघुरे सर यांच्या शुभहस्ते पालखी पूजनाने झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री कोरे सर तसेच श्री बसवराज पाटील सर कदेर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Shrimati Kadam madam, Shri Gangane sir, Shri Joshi sir, Shri Sonawane sir, Shri Khatal sir, Shri Parute sir, Shri Chaudhari sir, Saurabh Kamble, Sau Dhanshetty madam, Sarika madam, Sau Jagdale madam, Sau Chavan madam, Kajale madam, Sau Ankita madam यांनी विशेष परिश्रम घेतले. या दिंडीमुळे विद्यार्थ्यांमध्ये भक्तिमय संस्कार रुजले असून विठ्ठलनामाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर पवित्र वातावरणाने न्हालून निघाला.